स्वातंत्र्यपूर्व काळापासून शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देणाऱ्या व वऱ्हाडचे भूषण ठरलेल्या शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्थेला यंदा शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त संस्थेच्या शताब्दी महोत्सवाचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोमवारी होणार आहे, अशी माहिती संस्थेच्या संचालक डॉक्टर अंजली देशमुख यांनी दिली आहे. संस्थेत आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी संख्याशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर साधना कोल्हेकर व आयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. डॉक्टर देशमुख म्हणाले की शुभारंभ सोहळ्यात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, उच्च शिक्षण विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. शताब्दी महोत्सवानिमित्त संस्थेला अभिमत विद्यापीठाचा दर्जा मिळाला असून पायाभूत सुविधांसाठी मोठा निधी मिळणार आहे. त्यातून विद्यार्थी सुविधागृह व इतर सुविधांची निर्मिती होईल. महोत्सवानिमित्त माजी विद्यार्थी मेळावाही यावेळी होणार आहे.
आम्हा संस्थेच्या शिक्षकांसाठीच नव्हे तर संपूर्ण अमरावतीवासियांसाठी मला असं वाटतं की हा एक ऐतिहासिक क्षण असणार आहे, कारण की हे जे महाविद्यालय आहे, ही संस्था ब्रिटिशांच्या काळात स्थापित झाली होती. अठ्ठावीस जुलै एकोणवीसशे तेवीस साली ब्रिटिशांच्या हुकूमतीत, परंतु त्यावेळी असलेले जे समाजसुधारक आहेत, मोरोपंत जोशी असतील, रावसाहेब मुधोळकर असतील, खरे असतील, रावबहादूर खरे असतील, या सर्वांच्या सार्वजनिक सामाजिक चळवळीतून एक निधी उभ उभा झाला आणि हे महाविद्यालय स्थापन झाले. परंतु ब्रिटिशकालीन असल्यामुळे त्यावेळी किंग एडवर्ड नावाने, किंग एडवर्ड कॉलेज या नावाने हे संपूर्ण विदर्भात, पश्चिम विदर्भात आणि पश्चिम विद्यार्थ्यांतल्या पश्चिम विदर्भातल्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी शैक्षणिक संस्था म्हणून नावारूपास आली. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर या संस्थेचं नामकरण विदर्भ महाविद्यालय असं झालं आणि संस्थेच्या पहिले स्वातंत्र्यानंतरचे जे महामहोपाध्याय मिराशी हे प्राचार्य म्हणून या ठिकाणी रुजू झाले आणि त्यांच्याच कारकिर्दीत या संस्थेचा रौप्य महोत्सव देखील साजरा झाला. त्यानंतर दोन हजार एक साली ही संस्था उन्नत होऊन या संस्थेचं शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था असं नामकरण करण्यात आलं.
स्वातंत्र्योत्तर काळात संस्थेचे विदर्भ महाविद्यालय म्हणून नामकरण झाले. त्यानंतर दोन हजार एकमध्ये महाविद्यालयाचे रूपांतर संस्थेत होऊन प्राचार्याऐवजी संचालक पद निर्माण झाले.
शासनाकडून दोन हजार तीनमध्ये शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था असे नामकरण होऊन दोन हजार एकवीसमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाकडून स्वायत्त दर्जा प्राप्त झाला. संस्थेत आज बावीस अभ्यासक्रमाचे सुमारे साडेचार हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, अशी माहिती डॉक्टर देशमुख यांनी दिली. यावेळी शिवानंद कुमार, डॉक्टर चौधरी, ग्रंथपाल श्री चुंगडे आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.